सोलापूर मंगळवेढा मार्गावर भीषण अपघात झाला आहे. शाळा सुटल्यानंतर विद्यार्थ्यांना घेऊन जाणाऱ्या धावत्या स्कूल बसमधून पडून एका विद्यार्थ्याचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. ज्या स्कूल बसमधून विद्यार्थी पडला त्याच बसच्या मागच्या चाकाखाली येऊन विद्यार्थ्याचा मृत्यू झाला. हा अपघात इतका भीषण होता की विद्यार्थ्याच्या चेहऱ्याचा संपूर्ण चेंदामेंदा झाला. अनुराग तिपना राठोड, वय वर्ष तेरा असं मृत विद्यार्थ्याचं नाव आहे. अपघाताची माहिती मिळताच नातेवाईकांनी शासकीय रुग्णालयात मोठी गर्दी केली होती. स्कूल बसच्या चालकाला पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. सोलापूर शहराजवळ असलेल्या कवठे येथील एका आश्रमशाळेत अनुराग राठोड शालेय शिक्षण घेत होता. दररोज स्कूल बसमधून अनुराग घरी जात होता. कडक उन्हाळा सुरू झाल्याने अनेक शाळांचे वेळापत्रक सकाळच्या सत्रात झाले आहे. सोमवारी सकाळी साडे अकराच्या सुमारास शाळा सुटल्यानंतर स्कूल बसमधून अनुराग घरी जात होता. तो स्कूल बसच्या दरवाजाजवळ उभा होता. अचानकपणे अनुरागचा तोल जाऊन तो धावत्या स्कूल बसमधून बाहेर पडला. स्कूल बसचा वेग अधिक होता, त्यामुळे स्कूल बस चालकाला लक्षात आले नाही. इतर विद्यार्थ्यांनी आरडाओरडा केल्यानंतर थोड्या अंतरावर जाऊन स्कूल बस थांबली. अनुराग हा त्या स्कूल बसच्या मागील चाकात आला होता. दररोज ज्या स्कूल बसमधून घरी जात होता त्या स्कूल बसखाली अनुरागचा जीव गेला. अनुराग राठोड हा फक्त तेरा वर्षांचा होता. अपघात इतका भीषण होता की अनुरागचा चेहरा, त्याचा मेंदू रस्त्यावर विखुरला होता. रस्त्यावर जाणाऱ्या येणाऱ्या नागरिकांनी स्कूल बस चालकाला चांगला धडा शिकवला. अनुराग राठोड याचा अपघात झाल्याची माहिती मिळताच नातेवाईकांनी शासकीय रुग्णालयाकडे धाव घेतली. डॉक्टरांनी तपासून त्याला मृत घोषित केलं. धावत्या स्कूल बसमधून पडून एका विद्यार्थ्याचा असा मृत्यू झाल्याने सोलापूर शहरात हळहळ व्यक्त केली जात आहे.